सकाळी Adhira उठल्यानंतर मी तिला लगेचच फीड करत नाही, थोडा वेळ जाऊ देते आणि त्यानंतर मी तिला नाश्त्यामध्ये हलकं फुलकं काहीतरी देत असते. आज मी तिला रव्याची पेज बनवलेली. पेज खाऊन झाल्यानंतर थोडासा पसारा पडलेला होता घरामध्ये, तो मी लगेचच आवरायला घेतला. बऱ्याच दिवसापासून तिचा कॉट मला साफ करायचा होता, कारण खूपच गर्दी झाली होती कॉटवर. वरती तिचा कॉट मला सगळा रिकामा ठेवायचा होता. मग मी सगळी आवरासावर केली आणि उरलेला जो पसारा होता तो व्यवस्थितपणे तिच्या कॉटच्या खालीच एका बाजूला कोपऱ्यात ठेवला. पसारा आवरेपर्यंत ती मस्त खेळत होती.
ते तिला खेळायला दे, तिला खेळायला दे, ते लबुबू दे, तिला खेळायला दे, लबुबू दे तिला, तिला तो पाहिजे.
आमचं खेळून झाल्यावर आम्ही मस्त गौतमी पाटीलच्या एका गाण्यावरती डान्स केलेला. खेळून झाल्यावर मॅडमला परत भूक लागली असेलच ना, मग काय, मी तिला एका छोट्या साईजमध्ये गाजर कट करून थोडेसे इंद्रायणी तांदूळ आणि मुगाची डाळ हे सगळं शिजवून घेतलं आणि बारीक मॅश करून तिला खाऊ घातलं. आणि खाऊन झाल्यानंतर मस्त थोडासा टमी टाईम दिलेला. थंडी असल्यामुळे आंघोळ मी जरा तिला लेटच घालते, कारण मुलगा शाळेतून येईपर्यंत मला 2 वाजेच्या तिला आंघोळ घालून फ्री करायचं असतं. सो मी तिला आंघोळ घातल्यानंतर मी हिमालयाचंच मॉइश्चरायझर तिला वापरते, दुसरं मी कुठलंही अजूनपर्यंत यूज केलेलं नाही आहे. कंटिन्यू जे पहिले यूज करत होते तेच आत्ता मी तिला यूज करते. आणि मसाजही मी तिला पॅराशूट ऑइलनेच करते, दुसरं कुठलंही बाहेरचं ऑइल मी तिला वापरत नाही. आता काजळ लावताना मॅडमचे खूप नखरे असतात. कपडे घालतानाही हातात काहीतरी द्यावं लागतं, तेव्हा आमची माऊ शांत बसते. मुंबईमध्ये थंडी नाही, पण सध्या गारवा हा भरपूर प्रमाणात आहे आणि आत्ता सध्या गारवा जरा जास्तच जाणवतो आहे. त्यामुळे मी तिला फुल कपडे घालून सॉक्स वगैरे सर्व घातलं की तिला झोळीमध्ये टाकल्यानंतर आमची माऊ 3 ते 4 तास निवांत झोपते. खरंच आई होणं सोपं नसतं आणि त्यामध्ये दोन दोन मुलांना सांभाळताना माझी दिवसाची रात्र कधी होते ना तेही कळत नाही. तर अशाच छोट्या छोट्या गोष्टी बघण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. Thank you.